मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर राज्य माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि 12वीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024च्या निकालाबाबत प्रकटन आलेले आहे, त्याबद्दलची माहिती आलेली आहे. तर रिझल्ट कधी लागणार व कुठे पाहायचं A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नाही तर रिझल्टबाबत अत्यंत महत्त्वाची निकाल लागलेला आहे. तर मंगळवार दिनांक 21/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे असे हे प्रकटनामध्ये सुद्धा आलेले आहेत. हे तुम्हाला प्रकटन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. तर कुठल्या कुठल्या वेबसाईटवर तुम्हाला बघता येणार तर maharesult.nic.in, तसेच HTTSSC result MKCL, www.mahahsscboard.in, https result digilocker.gov.in, त्यानंतर www.tv9marathi.in, त्यानंतर resulttargetpublication.org, असं विविध 6 प्रकारच्या साईटवर तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहता येणार आहे. ह्या रिझल्टची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून कॉपी पेस्ट करायचे. तर उद्या रिझल्ट लागणार, तर रिझल्ट पाहताना तुम्हाला सर्वात आधी प्रॉब्लेमला फेस करता येणार आहे. त्यामुळे कसा तुम्हाला रिझल्ट पाहायचा ही सोपी ट्रिक मी सांगणार आहे. तर तुम्हाला क्रोममध्ये गेल्यानंतर इन्व्हर्टर मोड चालू करायचे आणि तिथे तुम्ही वेबसाईट टाकून आपला सीट नंबर आणि मदर नेम टाकून इझी पद्धतीने तुम्ही तुमचा रिझल्ट डाउनलोड करू शकता. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व 12वी मित्रांना तसेच सर्व पालकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना चांगले उत्तीर्ण गुणाने पास होतील हीच अपेक्षा. चला तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.